आपण पाहतो आहे की का येत्या कांद्याचे बाजारभाव आता शेतकऱ्याला रडवतच आहेत. तर आपण आलेलो आहोत बोरी बुद्रुक येथील एका शेतकऱ्याच्या शेतावर. त्याने आपल्या शेतामध्ये कांद्याच्या पडत्या बाजारभावामुळे आपल्या शेतामध्ये बकरे चारण्यासाठी सोडलेले आहेत. तर जाणून घेऊ आपण त्यांची प्रतिक्रिया. आपण आपल्या शेतामध्ये ही एवढ्या चांगल्या कांद्यामध्ये बकरे सोडलेले आहेत, त्याच्या मागचं काय विशिष्ट कारण?
विशेषाचं कारण असं का खर्च एवढा झालेला आहे माझा, भरपूर खर्च झालाय आणि ह्या बाजारभावामुळे मला परवडणार नाही.
तर आपला टोटल खर्च किती झालाय?
टोटल खर्च 2.5 लाखाच्या दरम्यान झालाय माझा सगळा 2 एकराचा.
2.5 लाख रुपये. म्हणजे कांद्याचं रोप वगैरे काय?
कांद्याचं रोप विकत घेतलंय मी.
कांद्याचं रोप आपण विकत घेतलं.
हो.
लागवडीसाठी खर्च वगैरे टोटल किती क्षेत्र आहे आपलं कांद्याचं?
हो. 2 एकर आहे.
2 एकर क्षेत्र म्हणजे 50,000 एक रुपये आपले लागवडीलाच गेले असतील.
हो.
बाकी खत औषध म्हणजे 2 लाख रुपये आतापर्यंत तुमचा खर्च झालाय.
हो.
आणि कांद्याचे बाजारभाव काय?
हे कांद्याचे बाजारभाव काय, हे आता फारच बाजारभाव नाहीत,
हो, गेल्या मागच्या 15 दिवसापासून पाहतोय आपण की बाजारभाव पडतेच आहे. तर आज 200 225 रुपयाच्या पुढे बाजारभाव गेलेले नाहीयेत.
पडतेच आहेत, नाहीत, त्याच्यामुळे ते परवडणारच नाही ना.
मग तुम्हाला या सरकारला काय सांगायचंय?
सरकारला एवढंच सांगायचंय की हमी बाजारभाव द्या आम्हाला.
ह्या बाजारभावात शेतकरी जगू शकत नाही.
नाही जगू शकत नाही, मी फाशी घेऊन मरू शकतो.
काय 2 लाख रुपये आता जर कर्ज झालं 1.5 महिन्यात, अजून पुढे तो तुम्हाला 3 महिने 2-2.5 महिने कांदा सांभाळायचा आहे.
हा, हो,
2-2.5 महिन्यात अजून खर्च होईल 2 लाख रुपये आणि बाजारात, ह्या बाजारात पैसे तर होणार नाही.
होणारच आहे 2 लाख रुपये, होणारच नाही. त्याच्यामुळे मी बकरं सोडायचाच निर्णय घेतला डायरेक्ट.
या 2 एकर कांदा तुम्ही लावलेला, त्याला आतापर्यंत एवढा 2 लाख रुपये खर्च केला, तर तुमच्या अपेक्षा काय होत्या? का कांद्याला बाजार किती राहील, काय राहील, तुमचे किती पैसे होतील?
आमच्या अपेक्षा होत्या 60-70 रुपये किलोनी कांदा खपन, ह्या हिशोबाने आम्ही आरली कांदा लावला, पण
त्याच्यामुळे तुम्ही खर्च पण भरपूर केला कांद्याला, पण कांद्याचे अचानक बाजारभाव पडले.
भरपूर केला. अचानक बाजारभाव पडल्यामुळे मी डायरेक्ट बकरं सोडण्याचा निर्णय घेतला. पहिलं कांद्याचा खर्च करायचा म्हणजे मी याच्या पाठीमागं 10 वर्षापासून कांदा करतो, तर कांद्याला खर्च यायचा साधारण एकरी 25 ते 30 हजार रुपये, खतं, औषधं, लावगड. आणि आता तोच खर्च जर लाख रुपयाच्या पुढे गेला तर शेतकऱ्यांनी करायचं काय?
बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांनी करायचं काय? त्याच्यासाठी सरकारने आहे ना खतं, औषधं हे स्वस्त दरात दिले पाहिजे, माफक दरात दिले पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की खताचे बाजारभाव सरकारने कमी केले पाहिजे, त्यांच्यावर कंट्रोल केला पाहिजे.
हो, कंट्रोल केला पाहिजे.
बरोबर
ज्या टायमाला 5 रुपये 6 रुपये कांदा विकत होता त्या टायमाला खताची गोण 400 रुपयाला होती. आता तीच गोण 2000, 1800, 2200 रुपयाला झाली. आता खतं औषधं टाकायचे कशी?
बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की खता औषधाचे बाजारभाव वाढतच चाललेले आहेत, पण कांद्याचे बाजारभाव 10 वर्षापूर्वी जिथं होते आजही तिथंच आहेत, त्याच्यात कुठलाही बदल नाही.
हो, आणि हो तिथंच आहेत, कुठलाही बदल नाही.
बरोबर. मग तुमचं म्हणणं काय आहे सरकारला, का या खता औषधांचे बाजारभाव हे कमी झाले पाहिजे.
हो, कमी झाले पाहिजे,
आणि नाहीतर कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे.
बरोबर, कारण कांदा तरी किती रुपये किलो शिवाय कांदा परवडत नाही करायला?
40 रुपयाचा किलो पुढे गेला तरच कांदा परवडतो, नाही तर परवडतच नाही.
कांदा परवडत काय नाही. आपल्यासोबत आहेत शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मिस्टर राहुल डेमरे. आपण त्यांच्याही काही कांद्याविषयीच्या प्रतिक्रिया त्या जाणून घेऊयात.
नमस्कार. कृषीप्रधान भारत देश आपण असं गर्वाने म्हणतो, पण खऱ्या अर्थानं आजच्या राज्यकर्त्यांची निष्प्रभ प्रवृत्ती खऱ्या अर्थानं त्याच शेतकऱ्याला देशोधडी लावण्यास कारणीभूत ठरत आहे. कारण आपण विचार केला तर कांद्याचे भाव अक्षरशः म्हणजे ज्यावेळेस कांदा 10 रुपयाच्या पुढे निघतो तर अक्षरशः बरीचशी मंडळी रडायला लागतात. त्यांना माझी नम्र विनंती आहे की एकदा तुम्ही एक दिवस फक्त या शेतकऱ्याचे जे काही कष्ट आहे, रात्रीचं अपरात्री पाणी भरणं असेल, थोडे कष्टाची जाणीव तुम्हाला असू द्यावी, कारण तुम्ही फक्त 1च किलो कांदा खाणार आहेत. आणि राहिला प्रश्न, प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस शेतकरी त्यांचे अन्नधान्य माल, टोमॅटो असतील, कांदे असतील, अक्षरशः रस्त्यावर होतो, त्यावेळेस तुम्ही कुठलीही तत्परता दाखवत नाहीत. पण शेतकऱ्याला कुठंतरी त्यांच्या हक्काचे 2 रुपये मिळायला लागल्यानंतर तुम्हाला नेमकं होतं काय का तुम्ही 10 रुपयाच्या पुढे कांदा निघाला का लगेच तुमची पोटदुखी सुरू होते, हे तुम्ही थांबवलं पाहिजे. नाहीतर तुम्ही पूर्णपणे कंट्रोल केलं पाहिजे. कुठंतरी शेतकऱ्याला ज्यावेळेस शेतकरी उत्पादन घेत असताना शेतकऱ्याला जे काही उत्पादन खर्च येतो, खत औषध आहेत, यांचे भाव गगनाला भिडलेले असताना जर तोच शेतमाल जर शेतकऱ्याला कवडीमोल भावाने विकण्याची वेळ जर येत असेल तर पर्यायाने साहजिक आहे, आज बकरं सोडलेली आहेत, आपण बघतोय शेतकरी आत्महत्या करतोय. माझी प्रशासनाला विनंती आहे की शेतकऱ्याला त्याच्या हक्काचं दाम हे मिळालंच पाहिजे, अशी कुठली तरी उपाययोजना करावी. एवढं बोलून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.